हॅलो मित्रांनो, कसे आहात आपण? मला आशा आहे की तुम्ही चांगलेच असाल. तर चला मित्रांनो, तुमचं माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आलो आहे आपण शेताकडे. तर मित्रांनो, ही आहे ही आहे माझी पराठी. पाहू शकता तुम्ही कशा प्रकारचे आहे. तर तर मित्रांनो, चला आपण आता पाहूया बॅटरी चालू आहे का नाही चालू आहे. तर तर मित्रांनो, आपण ठेवलेली आहे बॅटरी इथे झाडावर, पाहू शकता. तर मित्रांनो, बॅटरी चालू आहे. आणि मित्रांनो, जंगली जनावरांसाठी अशा प्रकारचे लावलेलं आहे तार, पाहू शकता. अशा प्रकारचे तार कंपाऊंड. इकडे पण पाहू मित्रांनो. मित्रांनो, या झाडाला पाणी कमी झाल्यामुळे पहा. तर अशा प्रकारे मित्रांनो पट्ट्यासुद्धा लावलेल्या आहे. अरे मित्रांनो, हे पहा, इथं नीलगायने.
तर चला मित्रांनो, भेटू आता आपण पुढल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.